शहापुरात मुसळधार पावसाचा फटका सामान्यांना बसतोय. वाशिंदमध्ये पुराचं पाणी इमारतीत शिरलं, त्यामुळे 10 जण अडकलेले होते. अडकलेल्या 10 जणांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. जीवरक्षक टीमनं वाशिंदमध्ये अडकलेल्यांना सुखरूप बाहेर केलेलं आहे. तर वाशिंदमध्ये पुराच्या पाण्यात अडकलेल्या 10 जणांचा सुखरूप रेस्क्यू करण्यात आलेला आहे. शहापूरच्या आसपासच्या परिसरात, म्हणजे खरं तर मुंबईसह उपनगरात सगळ्याच भागात पावसाची चांगलीच संततधार आहे. त्यात शहापुरात पुराच्या पाण्यात अडकलेले होते 10 लोक. त्या 10 जणांना रेस्क्यू करण्यात टीमला यश आलेलं आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार यांच्याकडून घेऊया. चंद्रशेखर, ही दृश्य आपण पाहतोय, पुराच्या पाण्यात अडकलेल्यांना रेस्क्यू करण्यात आलं, मात्र आत्ताची तिथली परिस्थिती पावसाची काय आहे आणि वासिंदसह इतरही भागांमध्ये सध्या काय परिस्थिती आहे?
श्रुती, आता पावसाचा जोर जरी ओसरला असला तरी रात्रीपासून पडणाऱ्या पावसामुळे जी भारंगी नदी आहे तिला पूर आला आहे. त्याच्यामुळे शहापूर तालुक्यामध्ये अनेक सखल भागात पाणी शिरलेलं आहे. याचा फटका जास्त तर Washind आणि शहापूर आणि खर्डी या परिसराला पडलेला आहे. शहापूर परिसरामध्ये तर अनेक सखल भागात म्हणजे काही इमारतींच्या पहिल्या ते दुसऱ्या मजल्यापर्यंत पाणी आलेलं आहे. खर्डीच्या परिसरामध्ये तर अनेक जे साका होते जे एक महिन्यापूर्वी तयार करण्यात आले होते हे साका वाहून गेलेले आहेत. अनेक वाहनं जे पार्किंगमध्ये पार्क केली होती ही वाहनं वाहून गेलेली आहेत. अजूनपर्यंत कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र जीवनरक्षक दल आहे हे काही जे वृद्ध नागरिक आहेत जे अडकून पडले होते घरामध्ये यांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत. आतापर्यंत 10 जणांना रेस्क्यू टीमने बाहेर काढलेला आहे. आता जरी पावसाचा जोर ओसरला असला तरी अजूनही काही सखल भागात पाणी शिरलेलं आहे. शहापूर तालुक्यातील जे काही बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेमध्ये पूर्णतः पाण्याखाली आले असून व्यापाऱ्यांचंही मोठं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अजूनही हा आकडा वाढण्याची शक्यता आहे नुकसानीचा. श्रुती.
नक्कीच चंद्रशेखर, तुमच्याकडून अपडेट्स वेळोवेळी घेत राहणार आहोतच. तर वासिंदमध्ये मुसळधार पावसाचा चांगलाच फटका बसलेला आहे. पूरस्थिती संपूर्ण भागात आहे. अडकलेल्या 10 जणांना रेस्क्यू करण्यात टीमला यश आलेलं आहे. धन्यवाद चंद्रशेखर, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर